बटेंगे तो मार खाएंगे अशा स्वरूपाचे जाहिरात फलक उत्तर भारतीय सेनेतर्फे मुंबईत काही ठिकाणी लावण्यात आले आहेत. उत्तर भारतीय सेनेला जरी ह्या प्रकारामुळे प्रसिद्धी मिळणार असली तरी जन्मभूमी नव्हे पण कर्मभूमी मुंबईला मानणारे काही उत्तर भारतीय नागरिक ह्या सर्व प्रकारामुळे व्यथित झालेले आहेत. आपल्यासोबत सध्या नवी मुंबई इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष संतोष शुक्ला सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना या प्रकाराबद्दल नक्की काय वाटते. शुक्ला सर, नमस्कार.
नमस्कार.
NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. सध्या जो प्रकार सुरू आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटते?
सर्वप्रथम मी NavaRashtraला खूप खूप धन्यवाद देतो, कारण अतिशय नाजूक विषय तुम्ही जो हाताळलेला आहे त्याबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो मी या ठिकाणी की माझाही जन्म या मुंबईत महाराष्ट्राच्या भूमीत झालेला आहे. माझं शिक्षण वगैरे सर्व महाराष्ट्र marathi शाळेत झालेलं आहे. आत्ता हा नवीन जो प्रकार जो सुरू झालेला आहे आपल्या इथं, कोण तो सुनील शुक्ला नावाचा व्यक्ती आहे मुंबईमध्ये, तो काही कारण नसताना सर्व marathi लोकांची माथे भडकवण्याचं जो काम करतोय, भडकवतोय तो स्वतःचं राजकारण करण्यासाठी, राजकारणात कुठेतरी स्थायिक स्थिर होण्यासाठी तो अशीच भडकवण्याचे काम करतोय. मुळातच हे मात्र चुकीचं आहे, असं होता कामा नये. आज तुम्हाला सांगतो, मला एवढे वर्ष झाले, वयाने 55 वर्ष मला झालेली, तर marathi माणसं मला कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत कधी त्रास जाणवलेला नाहीये आणि हे खरं आहे. आणि marathi माणसांच्या सहकार्यामुळे आज ही शाळा उभी राहिलेली आहे आणि फार गर्वाची गोष्ट आहे. आणि सर्व माझे मित्र वगैरे जेवढे आहेत ना, सगळे marathi माणसं आहेत आणि त्यांनी हा सगळा उपद्रव आहे ना करणं त्यांनी बंद करावं. तुमच्या माध्यमातून, NavaRashtraच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो का त्यांनी जे उपद्रव सुरू केलेला आहे लोकांना भडकवण्याचा, त्यांनी ते बंद करावं. याच्यामुळे काय होतं, समाजामध्ये ना अस्थिरता निर्माण झालेली आहे. ज्याही गोरगरीब लोक आहेत ना, ते ह्याच्यामध्ये ना फुकटचं होरपळले जात आहेत, तर ते असं पुन्हा होऊ नये. त्यांनी पण सामंजस्यपणाने करावं, त्यांनी त्यांचं राजकारण करावं. राजकारण करण्यासाठी समाजसेवा करावं, करण्यासारखं भरपूर काही आहे आपल्या इथं, पण त्यांनी हे सगळे उपद्रव करण्याऐवजी त्यांनी समाजकारण करावं, लोकांची सेवा करावी. पण असे लोकांना भडकवून एकमेकांच्या विरोधामध्ये उभे करणे हे मात्र चुकीचं आहे.
आपल्याला काय वाटतं? आता आपण राजकारणाचा उल्लेख केला, पण अशा प्रकारचं हे वक्तव्य करून लोकांची माथी भडकवून त्याचा फायदा त्यांना राजकीय क्षेत्रात होईल असं तुम्हाला वाटतंय?
फारसं काय होणार नाही, थोडाफार होऊ शकतो, म्हणजे 0.01% होऊ शकतो. याच्या पलीकडे त्याचा फारसं काय होताना मला काही दिसत नाही.
पण त्यांच्याकडून वारंवार राज ठाकरे, उद्धव ठाकरेंना डिवचलं जातंय. हे करण्यामागे त्यांचा नक्की काय हेतू असू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
याच्या मागे एकच आहे का, तो त्याचा राजकीय हेतू जो साधण्याचा प्रयत्न करतोय या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, तो कुठेतरी स्वतःची एक जागा शोधतोय. तो आलं लक्षात, तो जागा शोधण्याचा प्रयत्न करतोय. बाकी याच्या मागे तुझा दुसरा कोणताही समाजकारण याचा दिसून येत नाही मला.
पण अशा वक्तव्य केल्यानंतर उत्तर भारतीय समाज किंवा इतर राज्यातून आलेला समाज त्यांच्या मागे उभा राहील का?
नक्कीच राहणार नाहीये. फक्त जर अपवाद सोडले तर कोणी त्याच्या मागे जाणार नाही, कारण तो फार मोठा एवढा व्यक्ती नाहीये. कारण काय माहिती का, तो एकदम म्हणजे काय बोलतात त्याला, फार मोठा एवढा अनुभवी व्यक्ती तर तो दिसून येत नाही. तो फक्त काय माहिती आहे का, जसे तोते लोक असतात ना, ते तोतेगिरीचा तो प्रकार आहे त्याचा.
माझं नाव गिरीश तिवारी आहे. मी गेले 25 वर्ष इथे महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं वाहतूक सेनेचं मी पक्षस्थापनापासून काम करतो. इथे सगळे आपले मराठी बंधू खूप छान आपले बरोबर असतात, काम करतात. आणि साहेबांनी मला तिकीट पण दिला होता 2017मध्ये. मी उभे होते प्रभाग 8मध्ये. गेले माझी दुसरी पिढी इथे चालू आहे आणि कोणाबरोबर मला काही त्रास नाही. हे काही लोक जो आहे उत्तर भारतीयांबरोबर हे असं आहे तसं आहे, तो चुकीचा आहे. आपला कोणाबरोबर काही वाद नाही, काही टेन्शन नाही आणि आपल्याला काही सगळे बरोबर आपले काम करतात व्यवस्थित, काही अडचण नाही.
उत्तर भारतीय म्हणून तुम्हाला मनसेमध्ये कधी काय त्रास झाला का?
कधीच नाही झाला. माझी दुसरी पिढी चालू झाली दादा, इथे काहीच प्रॉब्लेम नाही. सगळे व्यवस्थित, आम्हाला खूप मान भेटतात, खूप सन्मान भेटतात, काही अडचण. काही लोक माती भडकवायचं काम करतात, ते चुकीचे आहे त्यांचं. हे केलं नाही पाहिजे, हे थांबवलं पाहिजे कुठे पण हे.
उत्तर भारतीयांनीच काहीतरी ह्या गोष्टीला विरोध दर्शवला पाहिजे का?
100% विरोध दर्शवला पाहिजे. कारण काय, हे राजसाहेब ठाकरे खूप चांगले नेते आहे महाराष्ट्राचे आणि जे बोलतात ते खरी गोष्टी बोलतात, काही चुकीचं नाही बोलतात साहेब. तिकडे काहीतरी धंदे पाणी नाही म्हणून लोक इथे येतात आणि इथे पण बेरोजगार असतात. इथे पण काही गावामध्ये ज्या तुम्ही आम्ही गेलेलो कुठे कुठे गावामध्ये फिरतो आम्ही, तिकडे पण बेरोजगार माणूस आहे. ते आपल्याला काय इथे पण रोजगार पाहिजे, तिथे पण पाहिजे, तो विकास केला पाहिजे तिकडे पण इथे पण. आणि राजसाहेब ठाकरे खूप चांगले आपले नेतृत्व आहे. आम्ही त्यांच्यासोबत काम करत आहात, आजपर्यंत मी काम करत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे मी महाराष्ट्र चिटणीस पद आहे आमच्याकडे. साहेबांनी आम्हाला खूप दिले, मान दिलेलं, सन्मान दिलेला आणि ते काहीच आम्हाला अडचण नाही.
आमच्याबरोबर कोण जबरदस्ती करत नाही बोलायला की मराठी तुम्ही सांगा. आम्हाला आवडते मराठी, आम्ही म्हणून मराठीमध्ये वार्ता करतोय.
हे तर अक्षरशः वाईट आहे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये, मी स्वतः पंजाबी आहे, महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे, 40 वर्षापासून कलंबोलीमध्ये राहत आहे. असा आम्हाला कोणी जबरदस्ती नाही केली का तुम्ही मराठी बोला.
मग हा जो प्रकार चाललाय सध्या अशा पद्धतीने बॅनर लावायचा, तो कशामुळे सुरू आहे असं वाटतंय तुम्हाला?
हे तर ते इलेक्शनचे हे ते आले आहे, आता इलेक्शनच्या हिशोबाने हे लोक हे करतात, पण हे चुकीचं आहे.
म्हणजे लोकांची माती भडकवण्याचं
माती भडकवायचं काम चालू आहे.
तुमचं नाव काय?
दीपक आहुजा.
कोणता व्यवसाय करता तुम्ही?
मी पाणीचा व्यवसाय करतो.
एकीकडे मुंबईतले शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे मराठी आमची आई आहे तर हिंदी हे आमची मावशी आहे आणि माय मरो मावशी जगो अशा स्वरूपाचे वक्तव्य करतायत. पण त्याचवेळी वर्षानुवर्ष मुंबईमध्ये स्थायिक झालेले व्यवसाय करणारे उत्तर भारतीय मात्र मराठीला आमची मावशी म्हणतायत आणि आमची मावशी जग असे वक्तव्य करतायत. कॅमेरामन आसिम सहित दीपक घरत, पनवेल.